डॉक्टरांच्या बदनामीचा आरोप, डॉक्टर संघटना आक्रमक. IMAचे पदाधिकारी पोहोचले पोलीस स्टेशनला, कारवाई करण्याची केली मागणी. shegaon येथील डॉक्टर गणेश खटोड यांच्या माऊली सोनोग्राफी सेंटर आणि डॉक्टर नागरगोजे यांनी संगनमत करून आपल्या मुलींबाबत चुकीचे निदान करून फसवणूक केल्याची तक्रार पोलिसात करण्यात आली होती. यावर सदर तक्रार खोटी असून डॉक्टरांना नाहक बदनाम करणाऱ्या व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात यावा यासाठी आज शनिवारी shegaon इंडियन मेडिकल असोसिएशन अर्थात IMAच्या पदाधिकाऱ्यांनी पोलीस स्टेशनला पोहोचून तक्रार दाखल करीत निषेध व्यक्त केला. यावेळी डॉक्टर गणेश खटोड यांनी रुग्ण महिलेचे वडील किसन दामधर यांच्या विरोधात तक्रार दाखल केली. यामध्ये रुग्ण महिलेच्या नातेवाईकांनी अर्धवट माहितीच्या आधारे आपल्या आणि डॉक्टर नागरगोजे यांच्या विरोधात बदनामी होईल असे कृत्य करीत चुकीचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केले, ज्यामुळे डॉक्टरांची बदनामी झाली आहे असे नमूद केले आहे. यावेळी डॉक्टर संघटनेचे अध्यक्ष हरीश सराफ यांच्या नेतृत्वामध्ये shegaon शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन पाटील यांना तक्रार सादर करण्यात आली. यावेळी तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली. सखोल चौकशीनंतर अंतिम कायदेशीर कारवाई आपण करणार असल्याची ग्वाही यावेळी ठाणेदारांनी डॉक्टर संघटनेला दिली आहे.
एक साधारण एक महिन्या अगोदर डॉक्टर नागरगोजे आणि डॉक्टर गणेश खटोड यांच्या विरुद्ध एक सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला. या दोन्ही डॉक्टरची एका पेशंटने आणि एका त्या पेशंटच्या पत्रकाराने डॉक्टरविरुद्धही अपशब्द काढले, यांचे साटेलोटे आहे, हे लोक चुकीचे रिपोर्ट देतात आणि बदनामीकारक असा मजकूर त्यांनी त्या इंटरव्ह्यूमध्ये टाकला आणि सोशल मीडिया व्हायरल केला. आणि प्रत्यक्ष जसा पाहता हे डॉक्टर गणेश खटोड आणि डॉक्टर नागरगोजे यांनी जो सोनोग्राफी काढली, यांनी जो सल्ला दिला तो योग्य होता. तो पेशंट नंतर पुढे जसा त्याचा प्रोग्रेस झाला त्या पेशंटला पुन्हा एकदा सोनोग्राफी करावी लागली. त्याच्यामध्ये जो डॉक्टर गणेश खटोड यांनी जो रिपोर्ट दिला तसाच रिपोर्ट तिथे निघाला आणि त्याला त्या पेशंटचं शेवटी सिझन शिक्षण करावं लागलं आणि तो पेशंट बाळाची तब्येत सिरियस झाली. तर आज आम्ही पोलीस स्टेशनमध्ये इथं तक्रार देण्यासाठी आलो. त्या व्यक्तीविरुद्ध FIR झाला पाहिजे. त्यांनी डॉक्टरची म्हणजे मानहानीजनक त्यांनी कृत्य केलं. त्यांना डॉक्टरला म्हणजे जे साटेलोटे आहे आणि बदनामीकारक त्यांचे जो काय सोशल मीडियावर जो मजकूर त्यांनी व्हायरल केला त्याबद्दल आम्ही त्याचा निषेध करतो.
मांग यह है कि वो किसी भी तरह से छूटे नहीं, उस पर कड़क कार्रवाई होना चाहिए, क्योंकि जो हमारा रिपोर्ट पहले दिया गया था वही रिपोर्ट उसका सही निकला। हाँ, और उसने सिर्फ हमारी बदनामी नहीं की, उसने उसकी बच्ची और वो बच्ची की भी तबीयत दोनों को धोखे में डाला. उसके कारण उसने जो 8-10 दिन वेट करते हुए घर पे बैठा रहा, उसके कारण माँ की तबीयत भी सीरियस हो गई थी और होने वाले बच्चे की तबीयत भी सीरियस हो गई थी. तो वो डबल गुनहगार है. उसने बच्चे की भी तबीयत सीरियस किया और हमारे प्रति जो उसने एक अलग तरीके से जो सोशल मीडिया पे डिफेम किया, तो उस पर कड़क कार्रवाई होना चाहिए. ये हमने आज पुलिस स्टेशन में तहसीलदार पुलिस स्टेशन साहब को ये हमारी विनंती की है और हम इसका पूरा फॉलोअप रखेंगे और इस पर कड़क की कड़क कार्रवाई हो, इसका हम पूरा फॉलोअप रखेंगे.
आप एफआईआर क्यों नहीं दाखिल करते?
तो हमने उसी लिए आज तक्रार दी ना, एफआईआर दाखिल करने के लिए तक्रार दी हुई थानेदार साहब.